नमस्कार मित्र, मी सिद्धांत आणि आज घेऊन आलो तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग. आणि अचानक हा आपला ब्लॉग होतोय कारण आत्ता आलेलो आम्ही समुद्रकिनारी फेरफटका मारण्यासाठी आणि जयंत काका कानडे आपल्याला दिसलं तिथे, जे कासवांचं संवर्धनाचं वगैरे काम असतं ते करतात. तर ते आता तिथे हॅचरीजवळ आहेत, तिथे जाऊन आपण बघूयात, कदाचित आपल्याला कासव बघायला सुद्धा मिळेल असं वाटतंय. तर आता हॅचरीजवळ जातोय आणि तुम्हाला पण दाखवतोय, चला बघूयात.
नाही, तुला घाबरलाय ते, घाबरलोय तुला.
एक कसं आहे
का घाबरले?
मग
ते आपण ओपन करणार आहात.
नाही, त्या नाही घाबरत, त्या नाही, हे एकच राहिले, हे दोन राहिले आता शेवट. ती गेली सगळी.
अच्छा,
नको हात लावू बाळा, ते बाळ आहे ना छोटस, ते घाबरेल तुला.
त्याला आपण आता पाण्यात सोडायचे, त्याच्या गावात जाऊ शकत.
ह्याच्यात आता किती होती तरी अंडी?
हा,
ह्याच्यामध्ये आता किती अंडी आहेत तरी?
एकशे चारच्या दरम्यान आहे. एकशे चार, एकशे पाच.
ह्या ह्या आत्ता ओपन केलं त्याच्यात एवढी आहेत.
हो हो.
हे बघ, एकच आहे.
ते ऊन असतं ना, म्हणून ते थोडस हे लावून ठेवायला लागतं.
हा
इकडे इकडे चला.
हे बघ, एकच आहे, एक निघालाय. ही बघा, ही हॅचरी आहे. तिथे ही हॅचरी आहे. इकडे कासव म्हणजे कासव ज्यावेळेस कासवीण येते अंडी घालून जाते त्यावेळेस ती कलेक्ट करून या हॅचरीमध्ये ठेवले जातात. आत्ता दोन तीनच नेस्टिंग्ज आहेत आणि आत्ता काकांनी सांगितलं त्याप्रमाणे एक नेस्टिंग आता त्यांनी ओपन केलं, एक घरटं ओपन केलं, त्यामध्ये साधारण शंभर तरी अंडी ठेवलेली आहेत. त्यातलं एक कासव आता बा बाहेर आलेलं आहे. घरट्यामध्ये साधारण शंभर एक अंडी त्यांनी ठेवली आहेत, पण आत्ता एक पिल्लू त्यातून बाहेर आलं आहे. ते आता काका आणतायत इकडे पाण्यामध्ये सोडायला, तर ते पण बघूयात. असंच आलेलो होतो आपल्या इकडे बीचवर राऊंड मारण्यासाठी आणि काका आलेले दिसले म्हणून त्या हॅचरीजवळ गेलो. तर बघूयात, खूप सारे असतात, पण आता कसं हा जो सीझन असतो त्यांचा जो पिरियड आहे तो साधारण मला वाटतं नोव्हेंबर ते मार्च, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असं चार महिन्याचा काहीतरी हे पिरियड असतो ज्यामध्ये कासवीण येते समुद्रकिनारी, अंडी वगैरे घालून जाते.
तर आता ऑलमोस्ट म्हणजे संपलेलाच आहे हा सीझन. मागे खूप सारी कासवीण अंडी अंडी घातलेली. सुरुवात हरिहरेश्वरमधूनच झाली आणि शेवटच्या नेस्टिंगसुद्धा हरिहरेश्वरमध्येच बघायला मिळतात. बाकी velas, diveagar, त्यानंतर आंजर्ले वगैरे त्या ठिकाणी खूप सारी पिल्लं सोड सोडण्यात आली पाण्यामध्ये. तर आत्ता बघूयात काका ते घेऊन येतात कासवीण, पिल्लू कासविणीचं. तर बघूया कसं सोडतात आणि कशा प्रकारे जात आहे ते पाण्यामध्ये. मागे सुद्धा आपण एक व्हिडिओ केला होता सकाळच्या वेळेत. आत्ता संध्याकाळचे साधारण वाजले आहेत, जवळजवळ पावणे सात वाजले आहेत. बऱ्यापैकी अजून उजेड आहे. आत्ताच सनसेट झालं आहे आणि ते बघा आत्ता आणलं आहे काकांनी ते पिल्लू. तर मागे सुद्धा व्हिडिओ केला, त्याचं लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो पण व्हिडिओ नक्की चेक करा. तर आता हे पिल्लू कसं सोडतायत ते पण बघूयात. हे बघा जयंत काका आहेत. काका हे ऑलिव्ह रिडलेच ना?
हो, ऑलिव्ह रिडले. काल
आपल्याकडे जास्त करून हेच कोकण किनारपट्टीला.
ऑल ऑलिव्ह रिडले. आणि आता शेवटच्या हंगामातली अजून दोन, एक सेकंड लास्ट चालू आहे.
हे बघा बरोबर. आणि सुरुवात मला वाटतं आपल्या इथूनच झाली होती ना, आणि शेवट पण आपल्या इथेच आहे.
सुरुवात पण अजून मे मेचा अजून एक नेक्स्ट आहे, ते अजून आता आपण सोडणार.
एक नेस्टिंग अजून आहे. हे साधारण किती दिवस जातात म्हणजे एका नेस्टिंगला? पण चाळीस पंचेचाळीस
नेस्टिंगला सर्वसाधारण आता हीट असल्यामुळे सत्तेचाळीस दिवस तरी जातात हीटमध्ये, म्हणजे या एप्रिलमध्ये.
सत्तेचाळीस. ओके
आणि जाने ह्याच्यामध्ये फेब्रुवारी वगैरे ह्याच्यात जवळजवळ अठ्ठावन्न ते साठ दिवसापर्यंत कालावधी असतो.
ओके.
आणि आता उष्णता वाढल्यामुळे तेवढे आठ दहा दिवस अगोदर आठ दहा दिवस अगोदर येतात.
आत्ता जे घरटं ओपन केलं आपण, आत्ता जे आपण घरटं ओपन केलं त्याच्यात आणखीन आहे ती साधारण आता अजून किती दिवसात?
काल आता नऊ आम्ही सोडली, त्याच्या आधी तीन, त्याच्या आधी एक दोन, आता हे चालू झालं नाही.
ओके.
काल आम्ही याच टायमात नऊ सोडली.
नोव्हेंबर ते मार्च हा ह्याचा पिरियड असतो ना अंडी घालण्याचा?
हो, पहिलं आम्हाला यावर्षीचं ऑक्टोबरमध्ये पहिलं हे मिळालं, पहिलं नेक्स्ट डिसेंबर तेरा चौदाला ते पिल्लं गेली.
ऑक्टोबरला पहिला.
पण
ओके. तर बघा आता हे पिल्लू सोडतंय पण पाण्यात, बघूयात. आत्ता सनसेट झालाय आणि बऱ्यापैकी पर्यटक सुद्धा आहेत आता आपल्या हरिहरेश्वर समुद्रकिनारी. इकडे बघा, आणि खूप सुंदर असं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. समोर मोरगिरी म्हणजे मोरेश्वराचा डोंगर. ए अर्णव इकडे पाठी.
आता या रेषेच्या आत आम्हाला यायचं नाही.
ह्या दोन रेषा आखल्या जातात, ह्या रेषाच्या रेषेच्या आत नाही जायचं. हे बघा छोटंसं पिल्लू ठेवलंय बस.
आज जायचं नाही.
फोटो काढून घे.
हे कासव जातोय का?
गावाला पण चालत
तो असं आहे बाबा.
त्याचा काढा असेल तर समुद्राचं पाणी इथे येऊन बघू शकतो. बस आमची गुजराती बंद आहे आणि इथे नक्की यायचं इथे.
आता जाईल. <laughs> दुसरी लाट पटकन आली तर जाईल.
लाट उलटी सुलटी आहे, अशी पण आहे आणि अशी पण.
हा आता आली. साईड हो, साईड हो. तर तेवढं परत पाठी आला. लाटा कशा आहेत, उलट्या सुलट्या येत आहेत वेडावाकड्या, त्यामुळे जेवढा पुढे जातोय तेवढा परत मागे येतोय लाटेने. हा आता ही थोडी मोठी लाट आली, याच्यात बहुतेक जाईल असं वाटतंय. नाही, परत पाठी गेलं. हा आता जाणार. गेलं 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 गेलं, दिसेनासच झालं आता. हा आता जाईल वाटतं. गेलं ना, गेलं गेलं, आता दिसत नाही अजिबात.
नजारा बघा मस्त झालाय. नुकताच सनसेट झालाय, सात वाजले आहेत. खूप टाइम गेला एक पिल्लू ते आतमध्ये जायला, पण लाटांमुळे तेवढंच वरती येत होतं, परत आत जात होतं. तर आत्ता जे कासव सोडण्यात आलं ऑलिव्ह रिडले जातीचं, तर हे साधारण काकांनी सांगितलं की मार्चच्या पंधराला वगैरे ही यांचं घरटं इथे ठेवण्यात आलेलं होतं. म्हणजे जवळपास पन्नास एक दिवस गेलेले आहेत याला. आणि मी जसं आधी सांगितलं त्याप्रमाणे नोव्हेंबर ते मार्च हा अंडी घालण्याचा पिरियड असतो. आणि आता शेवटचं एक नेस्टिंग म्हणजे शेवटचं एक घरटं राहिलेलं आहे शिल्लक, ते साधारण मेच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये वगैरे त्यामधून पिल्लं बाहेर पडण्याची शक्यता आहे. पण नेमकी आपण तारीख वगैरे नाही सांगू शकत. पण कोणी आता येतंय हा व्हिडिओ जर बघत असाल तर मेच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला हरिहरेश्वर समुद्रकिनारी हे कासव कसे सोडले जातात पाण्यामध्ये हे नक्की बघता येतील. पण ठराविक दिवस सांगू नाही शकत. आता काल कालची तीन तारीख, काल संध्याकाळच्या वेळेसच ह्याच वेळेस नऊ कासव कासवांची पिल्लं सोडण्यात आली आणि आत्ता हे एकच निघालं होतं बाहेर. आता बघूया, कदाचित उद्या असतील म्हणजे पाच तारीखला, आणि मेच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पुन्हा आपल्याला बघायला मिळतील. तर येणार असाल हरिहरेश्वरमध्ये तर तुमचं नशीब तुम्हाला बघायला मिळेल कदाचित. आपला छोटासाच व्हिडिओ होता, जे सहज आलेलो, काही व्हिडिओ करण्यासाठी असं आलो नव्हतो, सहज फेरफटका मारण्यासाठी आलो होतो समुद्रकिनारी. तर ते काका दिसले त्यामुळे तिकडे आपण गेलो, ती घरटी ठेवलेली आहेत तिथे. तर फक्त एकच कासवाचं पिल्लू होतं, पण आपल्याला व्यवस्थित बघता आलं. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.